मित्रांनो, आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलोय, तो म्हणजे U P S C, M P S C बद्दल किंवा आपल्या भारतामध्ये ज्या अखिल भारतीय प्रशासकीय सेवा आहे याच्याबद्दल तरी मी मार्गदर्शन करतो. मित्रांनो, लक्षात असू द्या. तुम्हा सर्व मित्रांना माझ्याकडून व माझे चॅनल आहे पोलीस भरती टॉपर सातशे बारा, त्याच्याकडून दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचे सर्व स्वप्न, इच्छा पूर्ण हो हीच मी आई जगदंबा चरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, लक्षात असू द्या. मित्रांनो, युपीएससी जर बघितलं तर साधारण युपीएससीची स्थापना एकोणीसशे सव्वीसला झालेली, लक्षात असू द्या. युपीएससीचं मुख्यालय जर बघितलं तर या युपीएससीचं मुख्यालय नवी दिल्लीला आहे, लक्षात असू द्या. युपीएससी मध्ये एक अध्यक्ष असतात, दहा सदस्य असतात. म्हणजे युपीएससीचं जे संचालक मंडळ आहे याच्यामध्ये एकूण अकरा लोक असतात. युपीएससीचे सध्याचे जे अध्यक्ष आहे त्यांचं नाव आहे डॉक्टर अजय कुमार आहे. कोण आहे? डॉक्टर अजय कुमार. त्याच्यानंतर युपीएससी अध्यक्षांचा कालावधी हा सहा वर्षाचा असतो. किती वर्षांचा असतो? सहा वर्षांचा असतो. हे पण माहीत पाहिजे मित्रांनो, लक्षात असू द्या. आणि युपीएससी अध्यक्ष, युपीएससी सदस्य यांची नियुक्ती, यांचा राजीनामा, यांना शपथ देण्याचे सर्व कार्य हे आपल्या भारताच्या राष्ट्रपतींचं असतं. मित्रांनो, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर युपीएससी बद्दल सांगितलं. आता आपल्या राज्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये ज्यांच्या अखिल भारतीय सेवा असतात त्याला आपण सरळ सरळ त्याला सरळ सरळ आपण एमपीएससी बोलतो, महाराष्ट्र public service commission. MPSC स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली मित्रांनो. सध्या एमपीएससीचे जे अध्यक्ष आहे महाराष्ट्राचे, त्यांचं नाव आहे रजनीश सेठ, लक्षात असू द्या. एमपीएससीचं मुख्यालय नवी मुंबईला बेलापूर या ठिकाणी आहे, बेलापूरला आहे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर एमपीएससी आणि युपीएससी यांचं कॉमन कलम आहे आपल्या भारतीय राज्यघटनेतील कलम तीनशे पंधरा, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर त्याच्यानंतर अखिल भारतीय सेवा आपल्या भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे बारा मध्ये चार प्रकारच्या अखिल भारतीय सेवा सांगितल्या आहे. त्याच्यामधली पहिली I S सांगितली, second number I P S सांगितले, त्याच्यानंतर एक I F S आहे आणि एक I R S आहे. मित्रांनो, लक्षात असू द्या. या अखिल भारतीय सेवा निर्माण करण्याचा अधिकार राज्यसभेला दिलेला आहे. कोणाला दिला आहे? राज्यसभेला दिला आहे. मित्रांनो, लक्षात असू द्या. आजच्या मुद्द्यामध्ये मी तुम्हाला आपल्या भारतामध्ये ज्या अखिल भारतीय सेवा याच्याबद्दल सांगितलं आणि याच्यात सर्वात महत्वाच्या दोन गोष्टी लक्षात असू द्या. ज्यावेळेस पूर्वीच्या काळामध्ये I C S परीक्षा व्हायच्या, या I C S परीक्षा पास होणारे पहिले भारतीय व्यक्ती होते सुरेंद्रनाथ बॅनर्जी. आणि I C S परीक्षा पास होऊन जर असं विचारलं अधिकारी होणारे पहिली व्यक्ती, तेव्हा उत्तर आपल्याला सत्येंद्रनाथ टागोर करायचं. मित्रांनो, लक्षात असू द्या. असाच नवीन व्हिडिओ उद्या घेऊन येणार. भेटू मित्रांनो उद्याचा.